नमस्कार मित्रांनो, मुंबई महानगरपालिका जिंकण्यासाठी एकनाथ शिंदेंची खास रणनीती जाणून घेऊया आपण या व्हिडिओच्या माध्यमातून. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. Mumbai महानगरपालिका निवडणुकीसाठी उपमुख्यमंत्री आणि शिवसेना शिंदे गटाचे प्रमुख एकनाथ शिंदे यांनी जोरदार तयारीला सुरुवात केली आहे. मुंबई पालिका जिंकण्यासाठी शिंदे यांनी ठाणे पॅटर्न मुंबईत राबवण्याचा निर्णय घेतला असून त्यासाठी ते मायक्रो मॅनेजमेंट विशेष भर देत आहेत. ठाणे महापालिका हा शिवसेना विशेषतः म्हणजे एकनाथ शिंदेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. मात्र हा बालेकिल्ला एवढा वर्ष कसा राखून ठेवायचा याचं गणित एकनाथ शिंदेंनी पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात उघडून सांगितलं. एकनाथ शिंदे ठाण्यात विविध समाज, जाती किंवा व्यवसायांनी हा एक सेल उभे केले आहेत. प्रत्येक सेलमध्ये त्या समाजाचा प्रतिनिधी ठेवून त्याचे प्रश्न मार्गी लावण्यात आले आहेत. त्यामुळे समाज घटक एकवटीला आणि बहुभाषिकांची मोठे बंधन शिंदेंनी ठाण्यात आपल्या बालेकिल्ल्याला मजबूत केला आहे. आता हाच पॅटर्न ते मुंबईत लागू करणार आहेत. मुंबईशी संलग्न असलेले स्थानिक लोकाधिकारी समिती महासंघ पुन्हा ऍक्टिव्ह केली जाणार. मुंबईत तब्बल 25 ते 30 समाज व्यवसायनिहायक सेल स्थापन करणार. स्थानिक प्रश्न थेट सोडून नागरिकांशी संपर्क वाढवणं, विमा संघटन, तेल कंपन्या, विमान वाहतूक, रेल्वे परिवर्तन, व्यापारी, वकील आणि वारकरी संघटनांना जोडणार. शिवसेनेची संलग्न स्थानिक लोकाधिकारी समिती महासंघ पुन्हा सक्रिय करणं. शिवसेनेत फूट पडल्यानंतर एकनाथ शिंदे आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेने एकमेकांविरोधात निवडणूक लढवल्या. लोकसभा निवडणुकीत ठाकरेंना 9 जागा मिळाल्या तर शिंदेंना 7 जागा मिळाल्या. पण विधानसभेत शिंदेंनी कंबर कसली आणि शिंदेच्या शिवसेनेचे तब्बल 57 आमदार निवडून आणले. तसेच राज्यात सरकारही आहेत. तर उद्धव ठाकरेंना फक्त 15 जागा मिळाल्या. राज्यात आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लागणार आहेत. या निवडणुकीत राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याची चर्चा आहे. येणाऱ्या निवडणुकीत दोन्ही ठाकरे बंधू राजकीय अस्तित्व टिकवण्यासाठी महत्त्वाचे आहेत. त्यामुळे दोन्ही ठाकरे बंधूंनी कंबर कसले आहेत. ठाकरेंचा बालेकिल्ला असलेले मुंबई महापालिका ताब्यात घेण्यासाठी भाजपही उत्सुक आहेत. तर शिंदेंनाही मुंबई शिवसेनेचा बालेकिल्ला आहे असं म्हणत तयारी सुरू केली आहे. शिवसेना फुटीनंतरची परिस्थिती काय आहे हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. 2017 मध्ये शिवसेनेचे विजयी नगरसेवक 84 होते. अपक्ष व मनसे नगरसेवकांचा प्रवेश घेऊन एकूण 97 झाले होते. शिवसेना फुटीनंतर काय झालं होतं याकडे आपण थोडं लक्ष देऊया. उद्धव ठाकरे गट 55 नगरसेवक होते तर एकनाथ शिंदे गटाकडे 44 नगरसेवक होते. शिंदे यांनी पदाधिकारी बैठका, मेळावे घेत नेत्यांना जबाबदाऱ्या दिल्या आहेत. मुंबई हा आपला गड असल्याचा दावा ठाकरे गटाकडून केला जात असला तरी शिंदे यांनी आता ठाण्यातील पॅटर्न मुंबईत राबवत हा गड जिंकण्याची जोरदार तयारी सुरू केली आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.